16व्या शतकाच्या सुरुवातीची गोष्ट आहे. गुजरातपासून महाराष्ट्राच्या काही भागापर्यंत बहादूर शाह या गुजरातच्या सुलतानाचं राज्य होतं. त्या काळात या सुलतानाचा संघर्ष मुघलांशी सुरू होता. त्यावेळचा मुघल सम्राट हुमायूला गुजरात हवा होता. सन 1533 ते 1535 या काळामध्ये मुघल सम्राट हुमायूने गुजरातवर आक्रमण केले. हुमायूने गुजरातचा निम्म्यापेक्षा जास्त भाग जिंकून घेतला. बहादूरशाहचा पराभव झाला आणि तो महाराष्ट्राच्या किनारी भागाकडे पळून गेला. किनाऱ्याकडेच का? कारण किनारी भागात होते पोर्तुगीज. पोर्तुगीज त्या काळी पश्चिम किनाऱ्यावर आपली ताकद वाढवत होते. त्यांच्याकडे मजबूत असं नौदल होतं आणि त्यांनी गोवा, दमन, दीव अशा ठिकाणी आपली सत्ता मिळवली होती. आपली सत्ता वाचवण्यासाठी बहादूरशाहला पोर्तुगीजांची मदत हवी होती. पोर्तुगीज आणि बहादूरशाह यांच्यात 1534 रोजी वसई या ठिकाणी एक तह झाला. पोर्तुगीजांनी मुघलांच्या विरोधात बहादूरशाहला जहाजं, सैनिक आणि तोफखाना वापरण्याचं आश्वासन दिलं आणि त्या बदल्यात पोर्तुगीजांना वसई आणि मुंबईची 7 बेटं देण्यात आली. पोर्तुगीजांना समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुंबईची ही बेटं महत्त्वाची वाटत होती. हा प्रदेश माहीम, वरळी, परळ, माझगाव, कोळीवाडा, bombay आयलंड यासारख्या भागात विभाजित होता. पोर्तुगीजांनी या 7 बेटांना एकत्रितपणे नाव दिलं बॉम्बैया. त्यावेळेस मुंबई असं काही नाव नव्हतं. बॉम्बैया या शब्दाचा अर्थ होतो चांगली खाडी. पुढे याच बॉम्बैया या शब्दाचा अपभ्रंश होऊन bombay असं नाव पडलं. सुरुवातीला पोर्तुगीजांनी या बेटांना लष्करी उपयोगासाठी आणि धर्मप्रसारासाठी कामाला आणलं. मुंबईत चर्च बांधली गेली, वस्त्या तयार केल्या आणि ख्रिश्चन धर्माचा प्रसार सुरू झाला. मात्र एक गोष्ट स्पष्ट होती की पोर्तुगीजांना या बेटांचा संपूर्ण वापर कधीच करता आला नाही. दलदलीचा परिसर, मच्छीमारांची लहान लहान गावं, उष्ण हवामान आणि आजारपण या कारणामुळे ही बेटे फक्त धर्मप्रसारासाठीच वापरण्यात आली. पोर्तुगीजांचं भारतातील मुख्य केंद्र त्यावेळेस गोवा होतं, त्यामुळे त्यांनाही या बेटांचं महत्त्व फारसं वाटलं नाही. दरम्यानच्या काळात भारतात सन 1600 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. पोर्तुगीजांपेक्षा जवळपास 100 वर्ष उशिरा ब्रिटिश भारतात आले होते. ब्रिटिशांनी भारताच्या पूर्व किनाऱ्यावर म्हणजे बंगाल आणि ओरिसाच्या भागात आपला जम बसवायला सुरुवात केली होती. मात्र पश्चिम किनाऱ्यावर इंग्रजांकडे एकही स्वतंत्र असं बंदर नव्हतं. पश्चिम किनाऱ्यावर इंग्रजांकडे एकही स्वतंत्र असं बंदर नव्हतं. सुरतला त्यांची एक वखार होती, पण सुरत हे पूर्णतः मुघलांच्या ताब्यातील बंदर असल्याने इंग्रजांचा तिथे फारसा राजकीय प्रभाव नव्हता. यामुळे इंग्रज भारत आणि युरोपच्या दरम्यान चालणारा सागरी व्यापार तसेच अरब आणि आफ्रिका यांच्या दरम्यान चालणारा सागरी व्यापारच्या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात मागे पडत चालले होते. 16व्या आणि 17व्या शतकात England, Portugal, Spain, France, Netherland यांसारख्या देशांमध्ये सागरी व्यापारासाठी मोठी स्पर्धा सुरू होती. त्या काळी गोवा, वसई, दमन, दीव पोर्तुगीजांच्या ताब्यात असल्यामुळे पश्चिम किनाऱ्यावर पोर्तुगीजांची ताकद जास्त होती आणि इंग्रजांना थेट त्यांच्याशी स्पर्धा करायची होती.
ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी इंग्लंडच्या राजाला याबाबतीत सतत अहवाल पाठवत होते. इंग्रजांना आपली सत्ता आणि व्यापार वाढवण्यासाठी पश्चिम किनाऱ्यावर एक स्वतंत्र असं राजनैतिक बंदर हवं होतं. मुंबईची ही बेटं नैसर्गिकरित्या खोल पाण्याची आणि जहाजांसाठी सुरक्षित होती. या बंदरातून पोर्तुगीजांना सर्व प्रकारे आव्हान देणं शक्य होतं. ब्रिटिशांनी बऱ्याच वेळा या 7 बेटांची वारंवार पाहणी केली होती. भौगोलिकदृष्ट्या सोयीच्या नसलेल्या या बेटांचं सागरी व्यापार आणि लष्करी स्पर्धा आणि युरोपशी थेट संपर्क या दृष्टीने काय महत्त्व आहे इंग्रजांनी चांगलंच ओळखलं होतं. या दरम्यानच्या काळात तिकडे युरोपमध्ये काही राजकीय घडामोडी घडत होत्या. पोर्तुगीज ज्या देशाचे होते त्या पोर्तुगाल या देशावर फ्रान्स, स्पेन आणि नेदरलँड या देशांनी आक्रमण केलं. पोर्तुगालला आता कोणत्याही परिस्थितीत इंग्लंडची मदत हवी होती. त्या काळात मैत्रीच्या करारासाठी युरोपमध्ये राजघराण्यांमध्ये विवाह करण्याची एक पद्धत होती. सन 1661 मध्ये इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालची राजकुमारी कॅथरीन ऑफ ब्रिगेन्झा यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. इंग्लंडने पोर्तुगालला लष्करी आणि नौदल पाठिंबा देण्याचं मान्य केलं. बदल्यात पोर्तुगालने लग्नासाठी भव्य हुंडा देण्याचं मान्य केलं. या विवाहाचा फायदा कंपनीच्या व्यापाऱ्यांनी घेण्याचं ठरवलं. कंपनीच्या व्यापाऱ्यांनी इंग्लंडच्या राजाला भारतातील सर्व परिस्थिती सांगितली. राजाला महत्त्व कळालं आणि त्यांनी हुंड्यामध्ये पोर्तुगालकडे मुंबईच्या 7 बेटांची मागणी केली. भारतातील पोर्तुगीज कंपनीने याला सुरुवातीला विरोध केला, मात्र त्याचा फारसा उपयोग झाला नाही. सन 1661 रोजी हुंड्यामध्ये ही बेटे इंग्लंडच्या राजाला मिळाली आणि सन 1668 मध्ये इंग्लंडच्या राजा चार्ल्स द्वितीयने ही बेटे ईस्ट इंडिया कंपनीला मात्र 10 पाऊंड एवढ्या वार्षिक भाड्याच्या तत्वावर कंपनीकडे सुपूर्द केली. आता इंग्रजांकडे भारतामध्ये एक स्वतंत्र असं बंदर होतं. त्याने लगेच मुंबईसाठी एक मास्टर प्लॅन तयार केला. ही बेटे एकमेकांपासून खाड्यांनी, दलदलीने आणि समुद्राने वेगवेगळी होती. बेटांमधील खाड्यांवर दगडी रस्ते बांधून जमीन जोडली गेली. समुद्र किनाऱ्यावर माती, दगड टाकून दलदली व पाणथळ जागा भरल्या गेल्या. भराव टाकून नवीन जमिनी तयार केल्या गेल्या. पावसाळ्यातील पाणी बाहेर जाण्यासाठी नाले आणि कालवे बनवण्यात आले. यामुळे दलदलीसारखी जमीन राहण्यायोग्य बनली. जहाजे थांबण्यासाठी नैसर्गिक खोल पाण्याचं बंदर विकसित करण्यात आलं. व्यापारासाठी गोदामे, कारखाने बांधण्यात आले. ही बेटं हळूहळू एकत्र येत होती आणि एक नव्या शहराची निर्मिती होत होती. ईस्ट इंडिया कंपनीने लगेच बखारीचं केंद्र हलवलं. सुरत सोडून मुंबईला त्यांनी केंद्र बनवलं. नैसर्गिक खोल पाण्याच्या बंदराचा फायदा घेत त्यांनी मोठ्या व्यापारी जहाजांना समुद्रात उतरायला सुरुवात केली. मुंबईतून कापूस, मीठ, मसाले, नीळ यांचा प्रचंड व्यापार सुरू झाला. अरब, आफ्रिका आणि युरोपशी थेट संपर्क सुरू झाला. युरोपमध्ये भारतीय कापसाची मागणी अफाट वाढली आणि मुंबई हे मुख्य निर्यात केंद्र म्हणून उदयाला आले. या व्यापारातून इंग्रजांना प्रचंड आर्थिक लाभ होऊ लागला. या पैशाचा वापर ईस्ट इंडिया कंपनीने भारतात लष्करी आणि राजकीय ताकद मिळवण्यासाठी केला. या बंदरामुळे इंग्रजांची नौदल शक्ती वाढली.
पश्चिम भारतातील राजकारणावर नियंत्रण ठेवायला ब्रिटिशांनी सुरुवात केली. इंग्रजांच्या व्यापारी ते राजकर्ते या भूमिकेचा मुख्य आधार मुंबई होती आणि मुंबईतून होणारा आर्थिक लाभ ही होती. एकेकाळी दुर्लक्षित म्हणून राहिलेली ही 7 बेटं आधुनिक काळ ते 21वं शतक आणि येणाऱ्या कित्येक काळासाठी भारताचा मुख्य आधार आणि कणा म्हणून असतील.